नमस्कार दर्शकांनो, संसद से सडक तक या <clears throat> शृंखलेमध्ये तीन नवीन कायदे नुकतेच पारित झाले, त्याबद्दल आज थोडीशी माहिती तुम्हाला सगळ्यांना द्यायची आहे. नुकतेच लागू झालेले तीन नवीन कायदे आणि त्यामुळे होणार होणारे क्रांतिकारी बदल तुम्हाला माहीत आहे का? इंडियन पिनल कोड अठराशे साठच्या जागी आत्ता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, इंडियन क्रिमिनल प्रोसिजर कोड एकोणीसशे त्र्याहत्तर ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट अठराशे बहात्तर ऐवजी भारतीय साक्ष अधिनियम किंवा संहिता दोन हजार तेवीस हे तीन कायदे लागू झालेले आहेत. यांची अंमलबजावणी जुलैमध्ये सरकारी नोटिफिकेशन की ज्याला आपण जी आर म्हणतो त्या रूपाने आदेश काढण्यात आलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तुम्ही काही न्यूजपेपरमध्ये, सोशल मीडियावरही ऐकलं असेल की मोठा गाजावाजा करत पोलिसांनी सोशल मीडिया हँडलवर टाकलं की आज आम्ही पहिली केस भारतीय न्यायसंहिताच्या अंडर रजिस्टर केली. त्याच संदर्भात आज ही छोटीशी माहिती जाणून घ्या. तीन कायद्यांमुळे नागरिकांना कुठचे फायदे होणार आहेत. प्रथम, आता आपल्यावर कुठेही अन्याय झाला तरी त्याच ठिकाणच्या पोलीस स्टेशनाला किंवा तक्रार देणं अजिबात बंधनकारक नाही. बरेच वेळा आपण पोलीस ज्युरिस्डिक्शन शोधत असतो आणि पोलीससुद्धा आपल्याला हे आमच्या अखत्यारीत नाही, तुम्ही पुणे शहराकडे जा किंवा लोणावळ्याकडे जा किंवा ग्रामीण भागात जा असे अनेक आपल्याला ऐकायला मिळतं. त्यामुळे देशात कुठेही तक्रार आता देता येईल. पोलिसांची मनमानी आता बंद झाली. गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांना कुठल्याही परिस्थितीत साठ दिवसात तपास पूर्ण करावा लागेल आणि चार्जशीट फाईल करावी लागेल. म्हणजे खोट्या केसेस आणि खोट्या गुन्ह्यांमुळे कोणालाही त्रास देता येणार नाही. याचबरोबर कोर्ट कचेऱ्यांमध्ये न्यायाधीशांवर सुद्धा पंचेचाळीस दिवसाच्या आत न्याय करावा लागेल आणि त्यांना आपला निर्णय सांगावा लागेल. म्हणजे कोर्टात होणारी सामान्य माणसांची हेळसांडसुद्धा थांबेल. दहशतवादाची व्याख्या करून त्याचा समावेश या कायद्यात करण्यात आला आहे. त्यामुळे दहशतवाद्याला तत्काळ शिक्षा होणार आहे. देशात घोटाळे करून विदेशात पळून जाणाऱ्या आरोपींना सुद्धा त्या देशातून पकडून आणणे कायद्याने शक्य होणार आहे. त्यामुळे भारतविरोधी जगात कुठेही लपून बसले असतील तरी त्यांच्या मुसक्या आवळल्या जाणार आहेत. देशविरोधी घोषणा देणाऱ्यांची आता खैर नाही. पूर्वी कायद्यात भरीव तरतूद नसल्यामुळे देशविरोधी गँग वारंवार राष्ट्राचा अवमान करत होती. आता गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल होऊ शकतात.
सायबर घोटाळा आता गंभीर गुन्हा करण्यात आलेला आहे. गेल्या तीन ते चार महिन्यात आपण देशभर आणि खास करून पुण्यामध्ये अनेक सायबर क्राईम आपण वाचले, ज्याची भयावह परिस्थिती झालेली आहे. कोट्यावधी रुपयांचा गंडा घातलेला आहे लोकांनी. त्यामुळे हा कायदा आता सायबर चोरट्यांसाठी काळ ठरणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा बदल माहिती आहे का तुम्हाला? खोटं बोलून फसवून लग्न केल्यास गंभीर गुन्हा ठरणार आहे. यामुळे लव जिहादसारख्या घटनेतील आरोपींना गंभीर शिक्षेला सामोरं जावं लागेल. नवीन भारतीय पुरावा कायद्यानुसार आता व्हॉट्सॲप, टेलिग्राम सारख्या प्लॅटफॉर्मवर डेटा आणि त्याची स्क्रीनशॉटसुद्धा पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाईल. त्यामुळे उठसूट फॉरवर्ड किंवा बरेच जण ज्याला स्ट्रेट फॉरवर्ड म्हणतात, असे फॉरवर्ड करण्याआधी दोनदा विचार करा आणि मगच फॉरवर्ड करा. कारण तुमचा ग्रुपवरती जरी विश्वास असेल आणि ग्रुप मेंबरवर जरी विश्वास असेल तरी ती माहिती कुठेही बाहेर जाऊ शकते. त्यामुळे काळजीपूर्वक पुढचे सगळे तुम्ही सोशल मीडियावरती आप आपले पोस्ट टाकत राहा, ही याच्यातनं खास अलर्ट दे देऊ इच्छितो. अशा अनेक महत्त्वपूर्ण बदलांसह नव्या भारताचे नवीन कायदे नागरिकांच्या सेवेत दाखल झाले आहेत. ब्रिटिशांनी भारतीयांचे शोषण करण्यासाठी जे जाचक कायदे तयार केले होते ते कायदे बदलण्यासाठी तब्बल एकशे त्रेसष्ट वर्ष आणि स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष वाट पाहावी लागली. मोदी सरकारने या कायद्यांच्या माध्यमातून देशाला खूप मोठी देण दिली आहे. या नवीन कायद्यांनी भारतीय संविधान आणि लोकशाही खऱ्या अर्थाने बळकट झाली आहे. आवडलं तर माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा दाबायला विसरू नका. असेच जनहिताचे आणि जनजागृतीसाठी at Vikas Apte B J P YouTube channel जरूर पहा. जय महाराष्ट्र, जय हिंद, भारत माता की जय.